मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मी जर तुम्हाला असं विचारलं की महाराष्ट्रातले असे कोणते मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत की ज्यांच्याविषयी लोकांच्या मनामध्ये प्रचंड द्वेष आहे, तर त्याचं उत्तर येतं देवेंद्र फडणवीस. याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी जे फोडाफोडीचं राजकारण केलं त्यामुळे तर महाराष्ट्रातली सबंध सुजाण जनता त्यांचा राग करते आणि त्यातल्या त्यात मराठा समूहामध्ये त्यांच्याविषयी प्रचंड राग आहे. आता मराठा समाज देवेंद्र फडणवीस यांचा इतका राग का करतो, तर त्याच्यासाठी 5-6 कारणं आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आत्ता जो मराठा मोर्चा निघाला होता आणि या मराठा मोर्चामध्ये जालना आणि अंतरावली सराटी या भागामध्ये जो लाठी हल्ला झाला त्याच्यामध्ये ज्या निष्पाप आया बहिणींची डोकं फोडली गेलेली आहेत त्यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रचंड राग आहे. आता मनोज जरांगे पाटील काल म्हणाले की देवेंद्र फडणवीसांना मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे, माता माऊलींवर गोळ्या घालणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी बढती दिली आहे. आता जरांगेंनी जरी हे उपहासाने म्हणलेलं असलं तरी मराठा समूहातल्या लोकांनी मात्र या घटनेची तुलना जलियनवाला बागमध्ये झालेली जी घटना होती त्याच्यासोबत केलेली आहे. आपल्याला माहिती आहे इतिहासामध्ये जनरल डायरने जालियनवाला बाग या ठिकाणी जमलेल्या अनेक लोकांवर गोळीबार केलेला होता. निष्पाप लोकं होती ती आणि लोकांना असंच वाटतं की जालनामध्ये जे झालं ते असंच होतं. त्यामुळे इथे तुम्हाला शेजारी इमेज दिसत असेल तर या घटनेचं वर्णन जालनावाला लाठीचार्ज कांड असं केलेलं आहे. जनरल डायरच्या ठिकाणी त्यांनी फडणवीसांचा चेहरा लावून प्रतिकात्मक निषेध नोंदवलेला आहे. आणि हे काही मुद्दे आहेत की ज्या आधारे मराठा समूह फडणवीस यांचा राग करतो. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या समाजाची 48 पोरं शहीद झाली, टाचणी पडली तरी आवाज ऐकू येणारं इतकं शांततेत लाखोंचे मोर्चे याच्या आधी निघालेले आहेत, ओरखडाही उमटू दिलेला नव्हता. आणि यावर्षी झालेल्या मोर्चामध्ये मात्र त्यांनी आबालवृद्धांना कुत्र्यासारखं झोडपलेलं आहे. पुढे ते असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस ही अशी व्यक्ती आहे की जी मराठा क्रांती मोर्चाच्या विरोधात ओबीसींचे प्रतिमोर्चे काढण्यासाठी पाठबळ देते. होय, छत्रपती शिवाजीराजे, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचा अपमान करणारे कोश्यारी आणि इतरांचा साधा निषेध तर सोडाच, उलट पाठराखण हे करतात. होय, कोश्यारी यांनी जेव्हा शिवाजी महाराजांचा अपमान केला तेव्हा देवेंद्र फडणवीस काहीही म्हणालेले नाही आहेत. पुढे मनोहर भिडे यांच्यासारख्या विकृताने छत्रपती शिवशंभूचा अपमान केला तरी त्याला गुरुजी असं संबोधणारे देवेंद्र फडणवीस आहे, त्यामुळे त्यांचा राग आहे. देवेंद्र फडणवीस ही तीच व्यक्ती आहे जिच्या मनात जाती अडी कायम ठेवून सर्व मराठा नेतृत्वाला विविध तपास यंत्रणांची भीती घालून ब्लॅकमेल करते. छिंदम, कंबोज, सोमय्या, त्रिवेदी इत्यादी गैर मराठी लोकांना मराठी माणसाच्या मानगुटीवर बसवणारे कोण आहेत तर ते फडणवीसच आहेत.
फडणवीस ही तीच व्यक्ती आहे जी तोंडावर कायम छद्मी हास्य ठेवून पोटामध्ये मराठा द्वेषाचा गोळा घेऊन वावरते. छत्रपती संभाजीराजे यांचा छळ करणारे अनाजीपंत आणि या अनाजीपंतांची 350 वर्षानंतरही पदोपदी आठवण करून देणारे कोण आहेत तर ते देवेंद्र फडणवीस आहेत असं या मेसेजमधून मला कळतंय. थोडक्यात लोकांना पदोपदी त्यांच्या प्रत्येक कृतीमधून या गोष्टीचीच आठवण होते की हे काही आपल्या राज्यासाठी बरे नाही आहेत. आणि आता इलेक्शनच्या तोंडावर एक मेसेज जो सर्व मराठा समूहामध्ये फिरतो आहे आणि या मेसेजमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणाला पाडायचं आहे. ते असं म्हणतात की कोणाला पाडायचं तर ज्यांनी लाठीचार्ज केला त्यांना पाडायचं, ज्यांनी SIT लावली त्यांना पाडायचं, Maratha morcha आणि मनोज जरांगेंवर ज्यांनी SIT लावली त्यांना पाडायचं, ज्यांनी खोटे प्यादे उभे करून प्रेस घेतल्या त्यांना पाडायचं, ज्यांनी आंदोलन मोडून काढायचा प्रयत्न केला त्यांना पाडायचं, ज्यांनी करेक्ट कार्यक्रमाची भाषा केली आपले मुख्यमंत्री म्हणाले होते त्यांना पाडायचं, ज्यांनी भुजबळाला मोकळे रान सोडले त्यांना पाडायचं, ज्यांनी मार खाणाऱ्यावरच खोटे गुन्हे दाखल केले, ज्यांना मारलंय त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले त्यांना पाडायचं. आणि कोणाला निवडून द्यायचं असं जर विचारलं तर ते असं म्हणतात की वरील लोकांना पाडण्यासाठी समोर दगड जरी असला तरी निवडून देण्याशिवाय पर्याय नाही. तर वरील लोकांच्या विरोधात जर दगड जरी उभा केला तरी त्या दगडाला निवडून द्यायचं असं हे लोक म्हणत आहेत. येणारा राग मी समजू शकते, पण त्यांच्या विरोधामध्ये दगडही आपण उभे करू नये. त्यांच्या विरोधामध्ये समजदार लोक भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत. समजदार, अभ्यासू आणि जनतेविषयी कळकळ असणाऱ्या लोकांना उभं करून त्यांना निवडून देता येऊच शकतं. काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त चैत्यभूमीवर गेलेले मनोज जरांगे पाटील काल असं म्हणाले की मराठा समाजानं एक लक्षात घ्यावं, पाडण्यातही मोठा विजय आहे. पाडा यांना, मराठ्यांनी 100% मतदान करावं. यांना इतक्या ताकदीनं पाडा की इथून पुढे यांना मराठ्यांच्या मतांची किंमत कळली पाहिजे, असंही आपण म्हणूया की एका अर्थाने आवाहन मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांना केलेलं आहे. यावरून हे दिसतंच आहे की त्यांच्या मनामध्ये भरपूर देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी राग आहे. या रागाची अजून 2-3 कारणं सांगायची झाली तर ती म्हणजे शिवस्मारकाचा मुद्दा. शिवस्मारक अजूनही झालेला नाही आहे. भूमिपूजन होऊन कितीतरी वर्ष उलटून गेलेली आहे. एकही वीट रचलेली नसताना शिवस्मारकावर जवळपास 25 कोटी रुपये खर्च झाल्याचा त्यांनी दाखवला. जवळपास 16 कोटी काहीतरी रुपये फक्त कन्सल्टन्सी म्हणून त्यांनी खर्च दाखवलेला RTIमधून लक्षात आलेला आहे. आणि ह्या कन्सल्टन्सी सर्व्हिसमध्ये पण 2-3 लोकं सोडले तर बाकीचे सगळे हे बाहेरच्या म्हणजे महाराष्ट्राबाहेरचे लोकं त्यांनी तिथे बसवलेले आहेत. तर खूपच डाऊटफुल हा मुद्दा आहे. त्यामुळे मराठ्यांचा या सरकारवरचा विश्वास हा उडालेला आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांचा द्वेष करण्यामागचा तिसरा मुद्दा म्हणजे मराठा समूहाचं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस प्रत्येक भाषणामध्ये असं म्हणतात की OBC समूह हा भाजपचा DNA आहे, OBC हा आमचा कोर मतदार आहे, त्यामुळे OBCंना आपण धक्का लागू देणार नाही. तर ही खूपच चांगली भावना आहे की कुठल्याही समूहाला कधीच धक्का लागू देऊ नये. पण त्यासाठी म्हणून एका वेगळ्या मराठा समूहाच्या विरोधामध्ये त्यांनी जी मोहीम आत्ता चालू केलेली आहे त्या मोहिमेच्या विरोधात मराठा समूह हा दणक्यात उभा राहिलेला आहे. आणि काल चैत्यभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी काही खुलासे केलेले आहेत. ते खुलासे पण शॉकिंग आहे. ते काय म्हणतात पहा, मी वाचून दाखवते. देवेंद्र फडणवीसांना मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे. माता माऊलींवर गोळ्या घालणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी बढती दिली आहे. पोलिसांच्या माध्यमातून 4 महिन्यांपूर्वीचे गुन्हे अगदी कालपर्यंत दाखल करण्याचं काम चालू आहे. त्यामुळे ते गृहमंत्री म्हणून शाबासकी देण्यासारखीच आहे. पुढे मनोज जरांगे म्हणतात की मी अजूनही गृहमंत्र्यांना सांगतो, तुम्ही माझ्या नादाला लागू नका. निष्ठावान आहे, मी माझी जात विकू शकत नाही. तुम्ही माझ्या नादी लागू नका. मला तुम्ही आंदोलनात हलक्यात घेतलं होतं, मला राजकारणात हलक्यात घेऊ नका. मला तिकडे जायचं नाही, पण मला राजकारणात ओढायचा प्रयत्न केला तर तुमचा कायमचा कार्यक्रम करेल. पुढे मनोज जरांगे असं म्हणतात की दलित, मराठा, मुस्लिम, लिंगायत, 12 बलुतेदार असे सगळे आम्ही एकत्र येणार आहोत. यांनी 2 उपमुख्यमंत्री केले, आमचे 7 होऊ द्या, होऊ द्या सगळ्यांचे एक एक, म्हणजे या सगळ्या समूहाचे एक एक उपमुख्यमंत्री झाले तरी चालेल. आम्ही येत्या काळामध्ये दलित, मराठा, मुस्लिम, लिंगायत आणि 12 बलुतेदार लोक एकत्र येऊन थोडक्यात आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर मराठा समूहाला पैसे देऊन फोडण्याचाही आरोप केलेला आहे. ते असं म्हणतात की आत्ता त्यांच्या लोकांनी पैसे वाटले, 4-5 दिवसात त्यांनी एक डाव टाकला होता. ते असं म्हणतात की 15 लाख रुपये प्रति माणूस इतके पैसे देऊ करतायत ते. 123 गावामधले 100 लोक त्यांना फोडायचे होते. मुख्यमंत्र्यांचे OSD पैसे घेऊन गेले होते. आम्हाला 4-5 दिवसात पूर्ण माहिती मिळणार आहे. तर ती पूर्ण माहिती त्यांना जेव्हा मिळेल, कोणी कधी कसे पैसे वाटले, तर ती माहितीही ते पुढे देणार आहेतच. आणि मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की एका व्यक्तीकडे पैसे घेऊन आलेल्या माणसालाच त्या व्यक्तींनी समोर उलट त्याला म्हटलं की माझ्याकडून 5 लाख काय 50 लाख घेऊन जा आणि तुझ्या त्या मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना दे. तर अशा प्रकारे मराठा समूहातले लोक पैसे देणाऱ्यांना उलट उत्तर द्यायला लागलेले आहेत. शेवटी जरांगे पाटलांनी संबंध मराठा समूहाला एक आवाहन केलेलं आहे आणि ते असं म्हणतात की मराठा समाजाने एक लक्षात घ्यावं, पाडण्यातही मोठा विजय आहे. पाडा यांना, मराठ्यांनी 100% मतदान करावं आणि यांना इतक्या ताकदीने पाडा की इथून पुढे मराठ्यांच्या मतांची किंमत त्यांना कळली पाहिजे. हे तर मी वाचलंच होतं. पुढे ते म्हणतात मराठ्यांच्या मतांची भीती वाटली पाहिजे. आता मराठा समाज यांचा राईट कार्यक्रम करेल. पाडण्यातही खूप मोठा विजय आहे. महायुतीने आम्हाला फसवलं आहे. सरकारला आमच्या छातीत लागलेल्या गोळ्या दिसत नाहीयेत. समाजाला बरोबर कळलंय कुणाच्या विरोधात मतदान करायचं हे समाजाला कळलंय असं ते म्हणतात. मराठे कुणाच्याही सभांना जात नाहीयेत. कालच्या दिवशी राईट कार्यक्रम होईल, निकालाच्या दिवशी राईट कार्यक्रम होईल असं करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा राईट कार्यक्रम हा शब्द त्यांनी वारंवार उच्चारून एका अर्थाने त्यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे असं आपण म्हणू शकतो.
तर हा सगळा विषय होता मराठा समूहातील लोकांच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी असा राग तर आहेच आणि महाराष्ट्रातील सबंध सुजाण जनतेच्या मनातही राग आहेच असं मी म्हणलं. त्याची कारणंही आपल्याला माहिती आहे. फडणवीस परवाच असं म्हणाले की मी म्हणलो होतो की नाही तुम्हाला, मी पुन्हा येईन पुन्हा येईन, तर मी पुन्हा आलो तर असा आलो की दोन्ही पक्ष फोडून आलो. आणि ते याच टोनमध्ये याच अभिमानाने म्हणाले. ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे ती गोष्ट अशा छातीठोकपणे ते म्हणालेले आहेत. यावरून ते आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणती संस्कृती रुजवू पाहत आहेत, कोणते संस्कार ते आपल्या भूमीवर करत आहेत हे दिसतं. त्यामुळे फक्त मराठा समूहच नाही तर इतर समूहामध्ये असलेले समजदार लोक आहेत ज्यांना या देशाची या राज्याची काळजी आहे, त्या लोकांनाही या फडणवीसांच्या या सगळ्या ॲप्रोचविषयी प्रचंड राग आहे. मला असं वाटतं की फडणवीसांनी या गोष्टी समजून घ्याव्यात, आपल्याला बदलता येईल का ते नक्कीच पाहावं. आणि अर्थातच माणसाला बदलता येऊ शकतं. आपण केलेल्या गोष्टीचं जर आपण ॲनालिसिस केलं तर आपल्याला आपल्या चुका कळतातही. त्या चुका फक्त एक्सप्रेस करायच्या असतात आणि त्या पुढे होणार नाही हे पाहायचं असतं. ते जर त्यांच्याकडून झालं तर परत लोकांचा विश्वास त्यांच्याविषयी वाढू शकतो असं मला वाटतं. त्यांच्याविषयीच काय, कोणत्याही व्यक्तीविषयी तो वाढूच शकतो. तुम्हाला काय वाटतं?